हॅलो.
हॅलो.
यादव बोलतोय म्हणलं वायपर ना.
हा.
वायपर यादव बोलतोय, पवन यादव.
बोला.
अं, दादा, आपली गाडी अं, म्हणजे सोलापूरला चाललेलो आपण उमरगाला औंधाला.
हम्म.
अं, कामठीच्या टोल नाक्यापाशी गाडी मागणी येऊन आपल्याला गाडी धडकली स्विफ्ट.
काय झालं?
अं, मागणी येऊन स्विफ्ट धडकली आपल्या गाडीला.
कसं काय?
अं, म्हणजे त्यांनी त्यांना कंट्रोल झाली नाही गाडी.
कोणती गाडी होती?
स्विफ्ट होते.
आणि तुमची?
आमचं ट्रॅक्टर, म्हणजे ट्रॅक्टर ब्लॅस्टिंगचं ट्रॅक्टर होतं आणि चाललेलं इकडं साईडवर.
बरं, मग आता?
मग अ, ते आम्ही मिटवलंय, पण पोलीस स्टेशन पोलीसवाल्यांनी गाडी घेऊन गेले ते पोलीस स्टेशनला.
कोणाची?
मग आमची गाडी, ट्रॅक्टर.
हा.
मग अ, पैसे पण घेतले, त्यांची गाडी सोडली, आमची गाडी सोडून झाली.
चुकी त्यांची होती का?
हा, चुकी त्यांचीच आहे.
कुठले होते ते?
अ, ते इथले सोलापूरचे.
बरं, आपलं कोणतं गाव?
अ, जत.
तुम्ही कुठे आता?
आता आम्ही सोलापूरमध्ये चाललोय पोलीस स्टेशन.
करा कॉल तिथे जाऊन.
चालतो, ओके.
पोलीस स्टेशनला जाऊन फोन करा.
चालतंय. हम्म. अ, म्हणलं ट्रॅक्टरची एनओसी मागून घेतले आता. अं, सोडतो म्हणलेले, दोन तास झाले, ते कुठं बाहेर गेले ते. मग अं, घेतले म्हणलं साहित्य सगळं मागून माझं एनओसी.
काय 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 झालं?
ट्रॅक्टरचं एनओसी मागून घेतलं आपलं, ते ट्रॅक्टर पकडलेले ते तुम्हाला बोलले होते मी सकाळी.
बर बर.
मग अं, ते पी एस I ते आता आराम करायला गेलेत वाटतं.
सोडत नाही का ते?
सोडून झाले, मग सकाळ दुसरी गाडी सोडून गेले, पैसे पण घेतलेत आपल्याकडून त्यांनी.
किती?
हजार रुपये घेतलेत.
बरं, मग आता काय म्हणताय?
आता आता बघू म्हटले तर आता एस I ला फोन केलता, ते एस I म्हणले दहा मिनिटात बघ म्हणले, एक तासाभरात आता आई आराम करून सोडते का बघ म्हणले.
द्या ना त्यांच्याकडे फोन, द्या ना, जा बरं तुम्ही.
ते नाहीतच येत, ते दुसरे दुसरे इन्चार्ज आहेत, ते म्हणते आमच्याकडे तुमचं काय नाही म्हणते, त्यांच्याकडे जाय म्हणते, तुम्ही थांबा म्हणते अजून दीड तास ते आराम करायला.
द्या बरं त्यांच्याकडे, त्यांच्याकडे फोन.
इन्चार्ज इन्चार्जकडे देऊ का?
हा, द्या द्या द्या.
बरं, ते अहो, कालच्या ती- तीन वाजल्यापासून इथं थांबलो.
हम्म.
ती गाडी सोडून दिली, आमची गाडी धरली.
हम्म.
बोला त्यांच्याशी. हो सर.
हॅलो हॅलो.
हॅलो.
हा.
साहेब नमस्कार.
नमस्कार.
Shubham Rajput बोलतोय, टायगर ग्रुप सामाजिक संघटनेच्या माध्यमातून.
हा, बोला की सर.
अं, काय झालं, यांचा विषय झाला नाही का क्लिअर?
नाही, ते मेन साहेबांच्या समक्ष आहे हो ते.
हा.
साहेब साहेबांकडे आहे तो विषय.
अं, साहेब कुठं आहेत मग?
साहेब आहेत की. जेवायला गेले.
बरं, बोलायला लावून द्या ना दोन मिनिट. आता काय तीन चार तासापासून बसलेले ते मुलं तिथे, त्यांना जायचंय बरं.
बसलोय,
हा.
तुम्ही ऐका, साहेब जेवायला लागलेत.
हा.
त्यांना माने म्हणून हवालदार आहेत, ते जेवायला गेलेले आहेत.
बर बर.
ते आले की गाठ घालून देतो त्यांची.
बर, द्या थोडं तेवढं सहकार्य करा साहेब त्यांना. हा, द्या त्यांच्याकडं.
हो हो, चालतंय.
हॅलो.
हा, ते साहेब आलेत ना जेवून, तर मग घ्या करून ते.
बर बर चाल.
आणि मला कॉल करा काय होतं तर. हा.
बर बर चालतं, ओके, thanks दादा.
हो हो, कॉल करा मला.
हो.
चला. हा.
हा दादा, गाडी सोडली म्हणलं.
सोडली ना?
सोडली सोडली.
झालं ना काम मग?
हा, झालं झालं.
चालते चालते, काय असलं तर कळवा.
हा, ओके ओके दादा, चालतं.
गाव कोणतं आहे आपलं प्रॉपर म्हटलं?
जत जत.
तालुका, जिल्हा?
हा, जिल्हा सांगली.
मला व्हॉट्सअप करून द्या तुमचं नाव, गाव, तालुका.
हा, बरं बरं, ओके.
चला.